मॅडम, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत, माझा सरळ प्रश्न त्यांना आहे की निवडून आल्यानंतर आपली पहिली तीन प्राधान्याची कामे कोणती आहेत?
मी शीतल अमोल बाबर, मी नागेवाडी गटातून ही निवडणूक लढवीत आहे. मला वाटतं आदरणीय भाऊंनी पूर्ण मतदारसंघात प्रचंड कामं केलेली आहेत. म्हणजे मला असं वाटत नाही की कुठलंच काम करायचं राहिलेलं आहे. पाणी आलेलं आहे, वीज आलेली आहे, रस्ते तुम्ही जिथे उभे आहात तुमच्या कॅमेऱ्यात ते रस्ते पकडले जात आहेत. सगळं सगळं कार्य भाऊ करून गेलेले आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आपले सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय भैयासाहेब हे भाऊंच्याच पावलावरती पाऊल ठेवत आहेत. काही अडचणी, थोड्याफार अडचणी असतील, त्या अडचणी पण दूर होत आहेत. पण मला वाटतं रस्ते हे रस्ते झालेले आहेत, शेतापर्यंत जाण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांचे रस्ते राहिलेले आहेत. तर आमचं विजन पहिलं हे आहे की प्रत्येक शेतापर्यंत रस्ता गेला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की वीज आहे, दिवसभर रात्रभर वीज शेतकऱ्याला मिळतीये, पण दिवसभर म्हणावी तशी वीज उपलब्ध होत नाहीये. तर आदरणीय भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही हे विजन घेऊन उतरलेलो आहे की शेतकऱ्याला सकाळी पण मुबलक अशी वीज उपलब्ध व्हावी. आणि तिसरं विजन म्हणजे माझं जिव्हाळ्याचं विजन आहे महिला आणि बालविकास. तर महिलांच्यासाठी रोजगार असो, महिलांच्यासाठी पेन्शनचं तर काम आम्ही केलेलंच आहे. आर्थिक पाठबळ महिलांना देण्यासाठी जे जे सक्षमीकरणासाठी जे काही ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टींवरती आमचं लक्ष केंद्रित असेल. माझं आणि माझ्यासोबत या गणात सुवर्णा भोसले वहिनी उभ्या आहेत. तर आम्हा दोघींचंही प्रामुख्याने हे तीन गोष्टी ज्या मी सांगितल्या ते विजन घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
गावातील बेरोजगार तरुणांसाठी आपण काय उपाय करणार?
आदरणीय भैया साहेबांनी याच्यासाठी बऱ्याच योजना अंमलात आणलेल्या आहेत. आपल्या इथे सगळे कार्यकर्ते, पूर्ण गावातील कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. मला वाटतंय अजून जसं मी मगाशीच म्हणलं की वीज येण्याने अजून रोजगार वाढणार आहे. MIDCसाठी आपण सगळे भाऊ असल्यापासून मला वाटते भाऊंच्या मागच्या वाढदिवसालाच भाऊंनी त्यांच्या भाषणातही सांगितलं की MIDC मंजूर होईल आणि ती मतदारसंघात मंजूर होईल. त्यामुळे त्या प्रकारे रोजगार देण्यासाठी आणि मला वाटतं शेतात पाणी आल्यामुळे रोजगार उपलब्ध तसाही झालेला आहे, पण जी काही त्रुटी आहे ती आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करूच.
दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत कशी मिळवून देणार?
मला वाटतं आदरणीय अनिल भाऊंनी दुष्काळच घालवलेला आहे मतदारसंघाचा, त्यामुळे आता दुष्काळी परिस्थितीचा पुन्हा काही प्रश्न निर्माणच होत नाहीये.
आपण निवडून आल्यावर गावात किती वेळा भेट देणार प्रत्यक्ष?
जेव्हा जेव्हा नाही नाही, मला वाटतं अगदी अगदी बरोबर म्हणले सतीश भैया.
कायम.
रेकॉर्ड आहे अख्ख्या महाराष्ट्राचं की बाबर कुटुंबीय हे 24 तास लोकांच्यात असतं, घरात कमीच असतं.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदच्या उमेदवार शीतल अमोल बाबर आणि तालुका पंचायतच्या उमेदवार सुवर्णा प्रशांत भोसले या दोघी आपल्या प्रचारासाठी या नागेवाडी गावात आलेल्या आहेत. नागेवाडी गावात तुम्ही मगाशी जे प्रश्न विचारले वीज, पाणी आणि जनावरांच्या बाबतीत, तर भाऊनी त्या ह्या आधीच पाणी आणून जनावरांच्या चाऱ्याची सोय केलेली आहे. तसंच भाऊनी आणि सुहासभाई आणि भाऊनी मला त्यावेळीच आम्ही इथं सौर ऊर्जासाठी जवळजवळ 50 एकर जागा दिलेली आहे. त्यात ती प्लांट उभा करून शेतकऱ्यांना कशी दिवसा वीज मिळेल हे नियोजन आधीच केलेलं आहे. ते मंजुरी झालेलं आहे. काही अडचणीमुळे थांबलेलं आहे, तर ते काम 1-2 महिन्यात चालू होईल. दुसरी गोष्ट, ह्या गावातील रस्ते, लाईट, पाणी आणि सर्व गावातील ज्या वस्तू आहेत, शाळा, कॉलेज, इथं असणारी रस्ते सर्व ही बाबर कुटुंबाशिवाय एकाही माणसाने काय केलेलं नाही गावात. नागेवाडीतला प्रत्येक माणूस ही बाबर कुटुंबाबरोबर जोडलेला आहे आणि त्यासनी ह्या लोकांचं सर्व नागेवाडीचं गारदीपेक्षा नागेवाडी त्यांनी जास्त प्रेम केलेलं आहे. तरी ह्या मतदारसंघाचा ह्या दोघी बहुत सर्वात जास्त मतांनी निवडून येतील ही मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.